नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आहे संडे टिप आणि ट्रिकचा व्हिडिओ. तर चला पटकन जाऊन अगदी 10 मिनटं रात्री झोपायच्या अगोदर तुम्हाला काय मी प्रेशर पॉईंट सांगणार आहे, त्याच्याने आपली ऑल ओव्हर बॉडी जी आहे ती रिलॅक्स व्हायला मदत होईल आणि बऱ्याचशा प्रॉब्लेम तुमच्या सॉल्व्ह व्हायलासुद्धा मदत होईल. तर चला, झोपायच्या 10 मिनटं आधी बस आपल्या ह्या एक्सरसाइज करायची. एक्सरसाइज म्हणजे प्रेशर पॉईंट. अंगठ्याला अशा प्रकारे मसाज केल्याने जेंटली, तुम्ही ऑइलनी करा किंवा ऑइल फ्री केलं तरीही चालेल. आपल्या लंग्सच्या रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला अस्थमाचा त्रास असेल, दम लागत असेल किंवा पाणी भरलं असेल किंवा बऱ्याचशा लंग्सच्या काही प्रॉब्लेम असतात, त्यासुद्धा सॉल्व्ह व्हायला मदत होईल. तुम्हाला लगेच जाणवेल, दम वगैरे कमी लागेल. आणि जठर अग्नी म्हणजे पहिलं बोट आहे ते हे जठर अग्नीचं, म्हणजे स्टमक रिलेटेड जे आपण म्हणतो. तर स्टमक रिलेटेड गॅस असेल किंवा ब्लोटिंगचा त्रास असेल, जे काही त्रास असेल तुम्हाला ते सॉल्व्ह व्हायला मदत होईल, पेनसुद्धा. आणि मधलं जे बोट आहे मिडल फिंगर, त्याच्याने आपल्याला इन्सोमेनिया जो असतो, म्हणजे अतिविचार करणं, स्ट्रेस लेवल वाढणं, ह्याच्याने आपल्याला झोपसुद्धा लागत नाही. झोपेच्या गोळ्या घेऊनसुद्धा आपल्याला झोप लागत नाही. हा सगळा त्रास ह्याच्याने सॉल्व्ह होणार आहे. तुम्ही एक दिवस गोळी खाऊ नका आणि हे बस 10 मिनटं, म्हणजे एका बोटाला 5 मिनटं तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे जेंटली मसाज करायचं आहे आणि तुमची जी झोप आहे ती अगदी विदाऊट स्लिपिंग पिल्स तुम्हाला झोप इझिली लागेल. तर ही आहे मधल्या बोटाचं एक्सरसाइज, म्हणजेच आपलं प्रेशर पॉईंट. अगदी जेंटली तुम्हाला करायचं आहे, जास्त प्रेशर, जास्त दाब द्यायचा नाही. आणि थर्ड आहे म्हणजे आपली रिंग फिंगर जी आहे ती असते मायग्रेनसाठी. तर मायग्रेनचा ज्या का तुम्हाला त्रास असेल, हेडेक होतो, अर्धं डोकं दुखतं, पूर्ण डोकं दुखतं, अगदी कधी कधी असं होतं की इतकं डोकं दुखतं की डोळे उघडूशी सुद्धा वाटत नाही, म्हणजे डोळ्याच्या पुढे बऱ्याच वेळा अंधारसुद्धा येतो. तर अगदी जर तुम्ही हे डेली केलं तर तुमच्या बऱ्यापैकी मायग्रेनच्या प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होतील. तुम्हाला मायग्रेनच्या गोळ्यासुद्धा बंद होऊ शकतात जर तुम्ही हे रेग्युलर केलं तर. तर अशा प्रकारे आपल्याला जस्ट जेंटली मसाज करायचं. तुम्ही बघितलं, मी जास्त जोर दबाव काही दिला नाही. तुम्ही कोणत्याही वयागटाचे असताल तरीसुद्धा हे केलं तरी चालेल, अगदी सिनियर सिटीजन असताल तरीसुद्धा. आता आलं आपलं शेवटचं बोट म्हणजे करंगळी. तर करंगळीसाठी हे बोट आहे एन्झायटी किंवा हार्टच्या रिलेटेड. तुम्हाला हार्टमध्ये म्हणजे थोडंसं जड वाटत असेल किंवा काही दडपण असेल, हृदयासंबंधी भीती वाटत असेल किंवा तुम्हाला हार्ट डिसीजसुद्धा आहे तरीसुद्धा तुम्हाला जस्ट करंगळी जी असते आपली लिटल फिंगर, त्याला मसाज करायचा आहे अशा प्रकारे. जसं मी म्हटलं, तुम्ही तेल घ्या, बिना तेलाने करा किंवा बामने करा, की अगदी ड्राय असं, जसं मी आता ड्रायली दाखवते तुम्हाला, कोणताही बाम, कोणतं ऑइलमेंट मी नाही लावलं, अगदी असं केलं तरीही तुम्हाला रिलीफ होईल. कारण की काय होतं की जे आपले मसल असतात, जे आपले पॉईंट्स असतात ते रिलॅक्स होतात आणि ते डायरेक्ट इफेक्ट करतात आपल्या प्रेशर पॉईंटला, म्हणजे हृदयाशी रिलेटेड आहे किंवा आपल्या मेंदूशी किंवा आपल्या हार्टशी तर नक्की ट्राय करा. रोज रात्री जस्ट आपल्या स्वतःच्या शरीरासाठी 5 मिनटं आपण तर देऊ शकतो. आणि सगळे करायचं म्हटलं तर 5 बोटं आहेत, तर दोघं हातांचे केले तर अगदी 15-20 मिनटं आपल्याला लागतील. नक्की करा आणि रिलॅक्स राहा. आवडली असेल ही टिप आणि ट्रिक तर मस्ट ट्राय आहे. नक्की ट्राय करा आणि तुमचे कमेंट, तुमचे फीडबॅक मला नक्की द्या. It will really help you all. नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.